ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील तनपुरे सहकारी साखर कारखाना निवडणुकी संदर्भात युवा नेते राजूभाऊ शेटे यांनी शेतकरी विकास मंडळाची स्थापना करून निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. शहरामधील पांडुरंग लॉन्स इथे 3 एप्रिल रोजी भव्य शेतकरी मेळावा घेऊन तालुक्याची कामधेणू ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्न करू, असं आश्वासन शेटे यांनी दिलंय. राहुरी शहरामधील पांडुरंग लॉन्स या ठिकाणी 3 एप्रिल रोजी शेतकरी विकास मंडळ आयोजित भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून शेतकरी विकास मंडळाच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. अध्यक्षस्थानी शिवाजी जाधव हे होते. तर या प्रसंगी शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष म्हणून राजूभाऊ शेटे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना अनुमती दिली आहे. यावेळी व्यासपीठावरती कौशल्याबाई शेटे, कलावती राजळे, वत्सलाबाई राजळे, रवींद्र मोरे, देवेंद्र लांबे, नानासाहेब जुंधारे, विजय डवले, रावसाहेब गडाख, सुरेश शिरसाट तसेच आप्पासाहेब ढूस, जयवंत पवार, किरण कोळसे, मधुकर तारडे, धनराज गाडे, दादासाहेब पवार, सचिन काळे, सुभाष करपे, प्रभाकर म्हसे, निवृत्ती आढाव, इंद्रभान पेरणे तसेच शिवाजी डवले, नारायण टेकाळे, अनिल येवले, सुभाष करपे, सुनील काळे, चंद्रकांत कराळे, भाऊसाहेब पवार आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. सतीश बोरुडे यांनी या प्रसंगी प्रास्ताविक केलंय, तर संदीप आढाव यांनी आभार मानले आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.